नागरिकांचं दैनंदिन जीवन सरळ व्हावं तसंच छत्रपती संभाजीनगर महापालिका आणि एम एस ई डी सी L यांना अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करून नागरिकांना ऑनलाईन सुविधा पुरवणं शक्य होईल या उद्दिष्टानं महापालिका आणि M S E D C L यांच्या समवेत माहितीचे आदान प्रदान करण्याबाबत एक सामंजस्य करार करण्यात आला.
छत्रपती संभाजीनगर महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत आणि एम एस ई डी सी एलचे महाव्यवस्थापक राहुल गुप्ता या दोघांनी सदरील सामंजस्य करारावर सह्या केल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, शहर अभियंता ए बी देशमुख, उपायुक्त अर्पणा थेटे यावेळी उपस्थित होते. यावेळी M S E D C L यांच्या ग्राहकांचा तपशील, ग्राहक क्रमांक, डी पी ट्रान्सफर, विद्युत खांब, सर्व्हिस स्टेशनचे लोकेशन आणि देयक आदाय यासाठी website link, online payment link data घेतील. सदरील डेटा स्मार्ट सिटीमार्फत कंट्रोल रूमच्या G I S base map C citizen G I S पोर्टलवर टाकण्यात येईल. डेटाचा उडान प्रकल्पामध्ये देखील वापर करण्यात येणार आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.